दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेश महादेव खैरे साहेब, उपअभियंता, चंदगड राधानगरी बांधकाम, जिल्हा परिषद कोल्हापूर.
निपाणी देवगड राज्य महामार्ग राधानगरी इथं बस स्थानकाशेजारी हॉटेल ओमसाईजवळ मालवाहक ट्रकच्या धडकेत मोटरसायकलवर मागे बसलेली महिला पर्यटक जागीच ठार झाली. आसमा समीर सय्यद, वयवर्ष 30, राहणार जाखले, तालुका पन्हाळा, सध्या राहणार वारणानगर असं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार वारणानगर कोल्हापूर इथले काही जण नातेवाईकांसह पर्यटनासाठी राधानगरीला आले होते. काळम्मावाडी धरण पाहून राधानगरी धरण पाहण्यास येत असता राधानगरी बस स्थानकाशेजारी पाणी पिण्यास थांबले होते. त्याच दरम्यान MP 09 7801 या भरधाव ट्रकची धडक बसल्यानं मोटरसायकल नंबर MH 09 FH 5885वर मागे बसलेल्या आसमा समीर सय्यद या जागीच ठार झाल्या. ही घटना दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. समीर सय्यद हे वारणानगर इथं दूध संघात नोकरीत आहेत. किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना दोन लहान मुलं आहेत. घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली होती. त्यामुळे या मार्गावर सुमारे एक तास वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी राधानगरी पोलीस दाखल झाले. महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी राधानगरी ग्रामीण रुग्णालय इथं पाठवण्यात आलाय. संध्याकाळी तिचा मृतदेह तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेचा तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.